नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या अ, पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि मित्रांनो, आपण पाहणार आहोत या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये कोण कोण आले. मित्रांनो, हा कोण कोण आलायचा भाग तिसरा आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
मी नामदेव चाबुकस्वार, छत छत्रपती संभाजीनगर.
बर, गाव कुठलं? बर, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय तुम्ही?
आज आम्ही हा कॅप्टन घेऊन आलो.
कॅप्टन कुठल्या खांदी?
हा अं, डाव्या खांद पळतो, दोन्ही साईड, पब्लिक.
डाव्या खांदी, दोन्ही साईड. अजून कोणती बैल आणली?
आज भरपूर बैल येणार आहेत संभाजीनगरहून, काही रस्त्याने आहेत, काही इथं वस्तीला आलेले आहेत, ज्याच्या त्याच्या पर.
बरं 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 बरं. आणि कॅप्टनचं नियोजन कसं काय?
आता कॅप्टनचं नियोजन इथं फौजी म्हणून अं, आपला सचिन शेठचा त्यांच्या याच्यामध्ये पळणार आहे, फौजी बैलामध्ये.
बरं, फौजी बैलाबरोबर पाळणार आहे.
हो.
बरं, धन्यवाद दादा. ते आपलं नाव, गाव कुठलं?
नमस्कार. महेश काळे, भातकुडगाव,
बरं बरं. आणि जिल्हा?
जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगरवरून आले. आणि कोणती बैल आणलीत दादा?
हा भुंगा आणि हा कृष्ण आहे.
मित्रांनो, कृष्णा इकडे बघा आणि हा भुंगा. भुंगा कुठल्या खांदी आणि कृष्णा डाव्या खांदी.
भुंगा उजव्या खांदी, डाव्या खांदी.
बरं बरं. आणि कसं नियोजन आहे?
कसं आहे आता याचं ओपनमध्ये नियोजन आहे, तो आदतमध्ये आणलेला आहे.
बरं, हो, हा ओपनमध्ये पाळणार आणि बरं बरं, इथंच थांबणार मुक्कामाला मैदानात.
हा हा तो आदतमध्ये पाळणार. हा मुक्कामाल इथंच
बरं बरं. काय खा खाण्यापिण्याची कशी काय सोय केली? आणलंय सगळं सगळं इथंच करून खाणार.
सगळं आणलं सगळं आम्ही. हो, सगळं इथं.
बरं बरं. काय पेडगावच्या मैदानाविषयी काय सांगाल?
एक नामांकित मैदान आहे.
हां हां,
आम्ही मागल्या वर्षी बी आलतो. एकदम आम्ही म्हणजे एकदम नियोजनमध्ये सगळं इथं खट असतं सगळं ओकेमध्ये.
बरं बरं बरं.
हा हा आवड लागते <laughs> मैदानाला येण्यासाठी.
त्याच्यामुळं आलायला. बरं, किती वाजता निघाला होता अहिल्यानगरबद्दल?
आम्ही काल संध्याकाळी निघालो होतो सा आठ वाजता.
बरं बरं बरं.
हम्म.
कसं काय पाऊस वगैरे जोर सगळा कमी झाला आहे?
हा पाऊस कमी झाला आहे आता इथं एकदम फ्रेश वातावरण आहे.
बरं बरं. आता वातावरण कसं आहे इथं? कसं वातावरण? बरं, भारी वाटतंय का?
हो, हा एकदम भारी मजा.
बरं, चला, धन्यवाद दादा.
हो चालतंय, ओके, धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय तुझं मित्रा?
ज्ञानेश्वर खापरे.
बरं, खापरे.
हां.
बरं, आणि कोणता बैल घेऊन आलाय?
हरण्या.
हरण्या. गाव कुठलं तुझं?
परभणी.
परभणीहून आलाय.
परभणीपाशी नागरजवळ आहे, तीस किलोमीटर अलीकडं.
तालु तालुका मानवत.
मानवत. हां.
आणि हा कुठल्या खांदी?
हे खांदी दोन्ही खांदी आहे.
किती एकच बैल घेऊन आलाय?
हा.
बरं बरं. कसं काय नियोजन आहे?
नियोजन पंढरपूरचा सुंदर आहे.
बरं बरं.
हा.
आणि कधी निघाला होता परभणीतनं?
काल निघालतो दुपारी.
बरं, कुठं थांबला काय?
मढीत थांबलो होतो तर रात्री जेवण जेवण केलं नाही, आलो डायरेक्ट आता.
नाथसाहेबांचं दर्शन घेतलं का?
हा.
बरं बरं, वा. आणि हा तिकडं कशामध्ये पळतो?
हा, इकडे ओपनलाच पळतो.
तिकडं ओपनला साताऱ्याला कोणाकडे असतो?
तिकडं पण साताऱ्यालाच. हा, आपल्याकडेच असतो.
बरं, मग तुम्ही कसं काय इथं इकडे यायचं म्हटल्यानंतर ओपनच्या मैदानात कुठं नियोजन, म्हणजे कुठं राहता वगैरे काय, का येऊन जाऊनच करता?
नाही, आ डायरेक्ट आलो पहिली बार.
बरं बरं.
आणि इथंच पळतो, तिकडे पळत नाही का?
आणि तिकडं पळतो ना.
कशात पळतो तिकडं?
तिकडं ओपनलाच असंच सात गाड्यातच.
ओ ओपनच्या मैदानातच, बिंदोडलं वगैरे नाही पळत?
हा, ओपनच्या मैदान. नाही, बिनजोडला नाही.
बरं बरं. बाकी काय सांगशील मैदानाविषयी पेडगावच्या?
काय पेडगाव न एक नंबर मैदान आहे, नामांकित मैदान आहे पुन्हा.
हं. हं.
त्याच्यामुळं म्हणलं ते येऊन बघा कसं काय काय हिंदकेसरी मैदान.
बरं बरं. पहिलीच वेळ आहे का तुझी?
हां, पहिलीच वेळ हिंदकेसरी मैदानात येण्याची.
बरं बरं, चल तुला शुभेच्छा दादा.
हा.
हं? से नाव काय आपलं दादा?
नमस्ते नमस्ते. विठ्ठल सर्जेराव लाटे,
लाटे. बरं, कुठलं गाव?
देवला,
देवला, तालुका जिल्हा?
तालुका परतूर, जिल्हा जालना.
बरं, बऱ्याच लांब नाही गेलं.
हो.
किती किलोमीटर आहे?
चारशे.
चारशे किलोमीटर. कोणती कोणती बैल आणली दादा?
मन्या.
म्हणे आहे मित्रांनो जालन्याचा.
हां, उजवे
कुठल्या खांदी हा? उजव्या खांदी. बरं, आणि कशात पळणार आहे? ओपन, आदत?
ओपनमध्ये
ओपनमध्ये. कोणाबरोबर नियोजन आहे?
बलमाबरोबर.
पालमा. तो पण तुमच्याच गावचा आहे?
हो.
घरचं एकाच गा दावणीशी. कुठल्या खांदी हा?
डावीचा आहे.
डावीचा पालमा आहे मित्रांनो. कधी निघालात दादा?
काल बारा वाजता.
बारा वाजता. बरेच लांब आला.
हो हां,
बरं बरं. काय सांगाल मैदानाच्या विषयी? पहिल्यांदा आला पेडगावला?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा आलो.
पहिल्या पहिलीच वेळ आहे तुमची मग.
हो, पहिली वेळेस.
बरं बरं.
हो, नंबर आहे वन.
कसं वाटतंय मैदान पहिलं? वातावरण छान आहे, ऊन पडलंय.
वातावरण छान आहे. हो.
बरं. तुमच्याकडे कसं वातावरण निघताना पाऊस पाणी कसं होतं
पाऊस एक दोन जागेवर लागला होता बारीक बारीक.
गावात? तिकडं गावाकडे पाऊस नाही?
नाही नाही नाही.
पेरण्या झाला का?
हो.
काय पेरलं?
हे सोयाबीन हे कापूस आहे.
बरं बरं. पा मध्ये पाऊस किती झाला मे महिन्यात?
फुल झाला पाऊस.
बरं बरं. आणि तुम्ही त्या दिवशी आला होता का मिटिंगला? याला श्रीरामनगरला मीटिंग नाही आलं.
नाही नाही नाही.
काय निर्णयाच्या विषयी काय सांगाल? कसे निर्णय घेतलेत मिटिंगमध्ये?
चांगले घेतले, छान घेतले.
छान घेतलेत.
हो.
बरं बरं बरं.
हां,
बाकी अजून कोण कोण निघाले जालन्यावरनं? तिकडची कुठली कुठली बैल?
बरेच आहेत आमच्या, शंभर एक गाड्या झाल्या जालन्याकून.
हो, शंभर एक गाड्या आल्या तुम्ही पुढं मागे आला का सर?
हो हो, मागं मोर आहे समोर, काही पाठीमागे आले.
बरं बरं बरं. काय कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट होतात का एकमेकात?
हो, कॉन्टॅक्ट होतेच ना. वाट
बरं. बाकी मैदानाविषयी काय सांगाल?
नंबर वन मैदान. पहिली बार आलो होतो आम्ही.
पहिलं भारत झालाय.
हो.
बरं बरं.
हां.
बघ किती का कसं उठून बघून हे करतोय.
हो हो, एकच काय मग करीत नाही.
आणि एकाच दाव का हो? काहीच करत नाही.
नाही नाही, काय नाही करीत.
बरं बरं. बाकी खाण्यापिण्याची कसं काय व्यवस्था?
मस्त आहे.
काय आणलंय सगळं बरोबर?
हो, बरोबर आणलं ना समजा आम्ही.
बरं, करून खाणार.
हो,
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.